तर यासाठी अगदी गावरान घरच्या घरी सहजतेने करता येणारा हा उपाय फक्त तुम्ही पंधरा दिवस रोज रात्री झोपताना करा. यामुळे आपले घोरणे पूर्णपणे पंधरा दिवसात बंद होते व शंभर टक्के नक्कीच यामुळे फायदा देखील होतो. तर यासाठी आपल्याला लागणार आहे गाईचे शुद्ध तूप. हे तूप मी घरी तयार केले आहे. घरचे तूप असेल तर जास्त चांगले, नसेल तर तुम्ही बाहेरचे देखील तूप वापरू शकतात. तर याप्रमाणे हे तूप घेऊन प्रथम कोमट करून घ्या. फक्त हे थोडेसे वितळून घ्यायचे आहे, अगदी जास्त गरम करू नये. याप्रमाणे वितळून घेतलेले तूप रात्री झोपण्यापूर्वी आपल्या नाकाच्या दोन्ही नाकपुड्यांमध्ये दोन दोन थेंब या साजूक तुपाचे सोडायचे आहेत. आणि हो, तुम्ही दोन थेंब नाभीमध्ये टाकले तरी देखील चालेल. यामुळे घोरणे सहजतेने बंद होते व झोप देखील शांत आणि सुंदर होते. आणि उपाय अगदी रामबाण आणि गावठी असल्यामुळे कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट न होता पूर्णपणे यामुळे फायदा होतो. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.